ह्या सोप्या ट्रिकने जर हे पातळ पोहे केले ना तर अजिबात हे आकसत नाहीत, एकसारख्या शेपमध्ये हे पोहे होतात. अगदी कमीत कमी तेलामध्ये हा chiwada तयार होतो. तुम्ही बघू शकता पोह्यांचा आकार अजिबात बदललेला नाही आहे, एकसारखे तसेच आहेत पोहे. आणि कुरकुरीत म्हणाल तर अगदी कुरकुरीत असे हे पोहे होतात, एकसारखा रंग आलेला आहे. त्यासाठी इथे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. मी इथे पातळ पोहे घेतलेले आहेत, 1 किलो पातळ पोहे आहेत. याला नायलॉन पोहे किंवा कागदी पोहे असे सुद्धा म्हणतात, अगदी कारण हे पातळ असतात, पण भाजले तर याचा शेप लगेच बिघडतो. त्यासाठी मी काही तिथे ट्रिक्स सांगितलेल्या आहेत आणि त्या तुम्ही जर फॉलो केल्या तर आपले पोहे अगदी छान एकसारख्या शेपमध्ये होतील. सगळ्यात अगोदर आपण इथे की नाही पोहे हे चाळून घेणार आहोत. ह्याच्यामध्ये खूप प्रमाणात धूळ असते, कचरा असतो, घाण असते आणि या पोह्यांचा भुगासुद्धा झालेला असतो बऱ्याच वेळेला. तो सगळा इथे काढून टाकायचा आहे. बघा या प्रकारे सगळे पोहे चाळून घेतलेले आहेत. पोहे तुमच्याकडे जर ऊन असेल तर तुम्ही 1 ते 2 तास उन्हामध्ये सुद्धा ठेवा, म्हणजे की नाही भाजायला जास्त वेळ लागत नाही, लगेचच ते कुरकुरीत होतात किंवा उन्हामध्ये टाकल्यामुळे सुद्धा कुरकुरीत होतात. एक जाड बुडाची कढई गॅसवर ठेवलेली आहे आणि एक पाव वाटी याच्यामध्ये तेल घातलेलं आहे. त्यामध्ये 1 चमचा इथे मी हळद घातलेली आहे. तेल आणि हळद व्यवस्थित इथे मिक्स करून घ्यायचं पहिल्यांदा या प्रकारे. आणि ही जी कढई आहे ना ती चांगली तापून घ्यायची आपल्याला. आता ह्याच्यामध्ये की नाही आपण जे चाळून ठेवलेले पोहे आहेत ना ते सगळे घालायचे आहेत. माझ्या या सोप्या पद्धतीने ना तुम्ही हा chiwada करून बघा, अगदी कुरकुरीत होतो आणि फक्त अर्ध्या तासामध्येच हा chiwada तयार होतो. आता की नाही आपल्याला हे पोहे आहेत ना भाजून घ्यायचे आहेत. मी इथे ऊन वगैरे दाखवलेलं नाही आहे, त्याच्यामुळे की नाही हे पोहे फक्त आपल्याला आता तेल आणि हळद घालून भाजायचे आहेत. अशा पद्धतीने केलं म्हणजे काय होतं, तेलामुळे ना हे पोहे अजिबात आकसत नाहीत. पहिली गोष्ट म्हणजे एकसारखा शेप राहतो, बारीक होत नाहीत किंवा आतमध्ये पोहे बघा भाजताना वळले जातात, तसं काहीही होत नाही याच्यामध्ये. आणि हळद घातल्यामुळे एकसारखा चांगला कलर येतो या पोह्याला आणि तेल घातल्यामुळे हे पोहे की नाही अजिबात आकसत नाहीत. आता एक मी 10 मिनटं हे पोहे भाजून घेणार आहे. ही जाडबुडाची कढई असल्यामुळे पोहे खाली करपत वगैरे नाही आहेत, त्यामुळे की नाही ह्या पोहे की नाही ह्या कढईमध्येच ठेवायचे आपण फोडणी घालेपर्यंत. एक 10 मिनटं मी हे स्लो टू मीडियम गॅसवरती पोहे छान भाजून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता एकसारखा रंग आलेला आहे आणि पोहे अजिबात इथे आकसलेले नाही आहेत, एकसारख्या त्या शेपमध्येच आहेत. आणि हातावर इथे चुरल्यावरती तुम्ही बघू शकता अगदी भुगा झाला, अगदी कुरकुरीत असे हे पोहे झालेले आहेत. पोहे साईडला ठेवूया, तोपर्यंत की नाही मी एक चमचाभर बडीशोप घेतलेली आहे आणि बडीशोप इथे खलबत्त्यामध्ये जाडसर अशी कुटून घेते.
त्यानंतर गॅसवरती तेल गरम करून घेतलं आणि पहिल्यांदा मी शेंगदाणे इथे तळून घेणार आहे. एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. आता मी जे काही प्रमाण इथं घेणार आहे की नाही, ह्याला काही खरं तर प्रमाण तसं नाही आहे. शेंगदाणे, फुटाणे, खोबरं आपण तुम्ही आपल्या अंदाजाने सुद्धा घेऊ शकता कमी जास्त. इथे एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत मी आणि शेंगदाणे छान असे खरपूस तांबूसर होईपर्यंत तळून घेतलेले आहेत. सगळे तळलेले जिन्नस की नाही पोह्यावरती आपल्याला घालायचे आहेत. त्यानंतर इथे एक वाटी मी फुटाणे घेतलेले आहेत. काय होतं, आपण हे सगळे तळलेले जिन्नस त्या पोह्यावरती घातल्यामुळे की नाही यात शेंगदाण्यातली फुटाण्यातली जे गरम तेल असतं की नाही ते पोह्यामध्ये सगळं उतरतं, त्यामुळे आपलं ते तेल वाया जात नाही पहिली गोष्ट म्हणजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्याच्या उष्णतेमुळे की नाही हे पोहे अजून कुरकुरीत होतात. आणि आपण ज्या जाड बुडाची कढई घेतलेली आहे त्या कढईतच ते ठेवल्यामुळे की नाही ते पोहे अजून कुरकुरीत होतात. कारण आपण कढईतनं जर काढून ठेवले तर ते चिवट होतात, पण जर कढई गरम असल्यामुळे ना ते अजून कुरकुरीत होतात. आता इथे खोबरंसुद्धा छान असं हलक्या रंगावरती तांबूस होईपर्यंत तळून घेतलेलं आहे. अर्धा वाटी खोबरं घेतलं होतं. खोबरं मी जास्त घेतलं नाही इथं, कारण आमची मुलं सगळे ते काढून टाकतात खोबरं चिवड्यातली. त्यानंतर इथे बेदाणा घेतला आहे. बेदाणा एक वाटीभर घेतला आहे मी इथे, कारण की नाही मला ह्याची गोडसरमध्ये आलेली चव ना खूप आवडते. तेलामध्ये सगळे जिन्नस असे छान हलके तांबूस होईपर्यंत तळून घ्यायचेत. आणि सगळे मी इथं इथे तेल चांगलं नितळून घ्यायचं आणि नंतर सगळे हे पोह्यावरती घालायचेत आपल्याला स्टेप बाय स्टेप. काजू बदाम पण इथे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत उभटसर चिरून. आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता किंवा स्किपसुद्धा करू शकता, घालायलाच पाहिजे असं काही नाही. छान असे तांबूसर होईपर्यंत तळून घेतलेले आहेत आणि हे पोह्यावरती घातलेले आहेत. त्यानंतर तळलेले ड्रायफ्रूट्ससुद्धा या पोह्यावरती घालून घ्यायचे आहेत. आणि मी एक मोठी वाटी इथे मी कढीपत्ता घेतलेला आहे. कढीपत्ता आदल्या दिवशी स्वच्छ धुतला आणि त्यानंतर एक तासभर मी हा उन्हामध्ये ठेवला होता. असा उन्हात ठेवल्यामुळे काय होतं, त्यातलं जो ओलसरपणा किंवा असेल ना मॉइश्चर जे सगळं निघून जातं आणि थोडासा तो कुरकुरीतसुद्धा होतो. आणि तेलामध्ये आपण जेव्हा तळतो ना तेव्हा तो पटकन तळला जातो. कढीपत्ता पण अगदी कुरकुरीत तळला गेला. त्याच्यानंतर चिवड्यावरतीच घालून घ्यायचा आहे. हे जे उरलेलं तेल आहे यातलं मी थोडं तेल कमी करणार आहे आणि गाळून घेणार आहे. आता मी यातलं निम्मं तेल काढून ठेवलेलं आहे आणि उरलेलं तेल गाळून घेतलेलं आहे याच्यातच, कारण फोडणी करणार आहे. एक छोट्या वाटीने एक वाटी मी इथे हिरवी मिरची चिरून घेतलेली आहे आणि ती की नाही ह्या तेलामध्ये तळून घ्यायची आपल्याला. तुम्हाला तिखट किती आवडतं त्या अंदाजानुसार तुम्ही इथे कमी जास्त करू शकता. मिरची पण चांगली तांबूस आणि पांढरट अशी होईपर्यंत तळून घ्यायची आहे, म्हणजे की नाही आपला chiwada मऊ पडत नाही. तळलेली मिरचीसुद्धा या चिवड्यावर घालून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता आपला इथे कढीपत्ता अगदी कुरकुरीत असा झालेला आहे. ह्या प्रकारे जर असेल ना तरच चेक करायचा पहिल्यांदा, कारण काही वेळा जर मऊ असेल तर chiwada मऊ पडतो कारण. आणि आता ही कढई आपली गरम होती, कारण की नाही आपण ह्याच्यामध्ये पोहे भाजून घेतले होते.
त्यामुळे की नाही हा chiwada अजून अजून कुरकुरीत झालेला आहे. आता हे सगळे जे तळलेले जिन्नस आपण घातलेले होते वरती, त्याच्या उष्णतेमुळे तो अजून कुरकुरीत होतो मस्तपैकी. सगळं आता मिक्स करून घ्यायचं आहे पहिल्यांदा, म्हणजे एकसारखं सगळी व्यवस्थित मिक्स होतं. आता काय करायचं, जे उरलेलं थोडं तेल होतं की नाही त्याच्यामध्ये फोडणी करायची. 1 चमचा मी इथे मोहरी घातली आहे, 1 चमचा जिरे घातलेले आहेत. जिरे मोहरी चांगले फुलल्यानंतर आपण जी बडीशोपची पावडर करून घेतली होती जाडसर ती घालायची आणि 1 मोठा चमचा इथे मी हिंग घातलेला आहे. हिंग व्यवस्थित घालायचा म्हणजे आपल्या ह्या चिवड्याला मस्त टेस्ट येते. एक पाव चमचाच फक्त मी हळद घातली आहे. आता हळद कारण आपण अगोदर पोहे भाजताना घातलेली त्याच्यामुळे अगदी पाव चमचा घातलेली. एवढेच जिन्नस याच्यात घालायचं आहे आणि ही फोडणी की नाही या पोह्यावरती घालायची आहे पूर्णपणे सगळी. त्यानंतर 1 चमचा इथे मी साधं मीठ घातलेलं आहे, 1 चमचा इथे मी काळं मीठ घातलेलं आहे आणि इथे आमचूर पावडर एक अर्धा चमचा इथे घातलेली आहे. त्यानंतर चाट मसाला इथे 1 चमचा घातलेला आहे. 2 चमचे इथे मी भाजलेल्या जिऱ्याची पावडर घातली आहे, 2 चमचे धण्याची पावडर घातलेली आहे, 3 चमचे इथे मी पिठी साखर घातलेली आहे. आणि आता हे सगळे जिन्नस आपल्याला एकत्र करायचे आहेत. मीठ घालताना आपण जेव्हा साधं मीठ घालतो किंवा काळं मिठाने तर चव अगदी छान येते आणि चाट मसाला घालतो, चाट मसाल्यामध्ये सुद्धा मिठाचं प्रमाण असतं, त्याच्यामुळे तो अंदाज घेऊनच आपल्याला इथे मीठ घालायचं आहे. आणि मी 3 चमचे इथे पिठी साखर घातलेली आहे. पिठी साखरसुद्धा आपल्या अंदाजाने तुम्ही कमी जास्त करू शकता. साखर जर आवडत नसेल याच्यात तर स्किप करू शकता. सगळं आता एकसारखं पहिल्यांदा मिक्स करायचं आहे चमच्याने, कारण फोडणी आपण जी घातलेली ती गरम होती. हलकंसं थंड झाल्यानंतर ही हाताने ना एकसारखं असं चोळून लावायचं आहे. हलक्या हाताने करायचं आहे कारण हे पोहे अगदी नाजूक असतात आणि भाजल्यामुळे ते अगदी कुरकुरीत असे झालेले असतात, त्याच्यामुळे त्याचा भुगा लगेच होऊ शकतो. छान आहे. आता हाताने असं मी मिक्स करून घेतलेलं आहे. एकसारखं सगळं मीठ साखर ह्याच्यामध्ये व्यवस्थित सगळ्या पोह्यांना लागलं जातं त्याच्यामुळे. आता हे मिक्स झाल्यानंतर एकदा चव बघायची मिठाची आणि साखरेची, जर हवं असेल तर तुम्ही मीठ ह्याच्यामध्ये घालू शकता परत. सगळं छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त असा हा आपला chiwada तयार झालेला आहे. एकही पोहे इथे आकसलेले नाही आहेत आणि हातावर चुरगळल्यानंतर तुम्ही बघू शकता अगदी कुरकुरीत झालेला आहे आणि अजिबात तेलकट हा होत नाही. अगदी कमीत कमी तेलामध्ये हा chiwada तयार होतो, तेलकट होत नाही. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि थोडा जरी आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलला Subscribe केलं नसेल तर नक्की Subscribe करा.